9 तारखेपासून सातारा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यामध्ये वीज कंपनीच्या तिन्ही विभागाच्या कंत्राटी कामगारांचे टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू आहे. यावरती राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालून प्रश्न सोडवण्याची मागणी कंत्राटी कामगार संयुक्त कृती समितीचे राज्याचे अध्यक्ष निलेश खरात यांनी केली आहे.
नमस्कार. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ संयुक्त कृती समिती कंत्राटी कामगारांच्या वतीने राज्यभर 9 तारखेपासून क्रमबद्ध असे आंदोलन महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील सर्व कंत्राटी कामगार करत आहेत. या तिन्ही कंपन्यांमध्ये कंत्राटी कामगारांच्या वेतनातून, त्यांच्या भविष्य निर्वाह निधीच्या रकमेतून, त्यांच्या राज्य विमा योजनेतून हे आर्थिक शोषण कंत्राटदार, काही अधिकारी संगनमताने करत असतात. हे मागील 10 ते 15 वर्ष चालू असल्यामुळे आता ही कंत्राटी कामगार पद्धत बंद करून पुन्हा वीज मंडळात चालू असलेली रोजंदारी कामगार पद्धत सुरू करून कंत्राटदार विरहित वयाच्या 60 वर्षापर्यंत शाश्वत रोजगार या शासनाने या कंत्राटी कामगारांना द्यावा, त्यांच्या अनुभवाचा त्या ठिकाणी विचार करावा आणि या कंत्राटी कामगारांना शासन सेवेमध्ये सामावून घ्यावं. या मागणीसाठी संयुक्त कृती समितीमध्ये टोटल 29 संघटना सहभागी झालेल्या आहेत. 36 जिल्ह्यांमध्ये काल रात्री मध्यरात्री 12 वाजल्यापासून हे आंदोलन जोरात चालू आहे आणि हे आंदोलनाकडे शासनाने दुर्लक्ष केलं तर 5 मार्चपासून सर्व राज्यातील कंत्राटी कामगार हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू करतील आणि त्यावेळेस शासनाचे सळो की पळो होईल, या राज्यामध्ये अंधार होऊन जाईल. यासाठी शासनाने या कंत्राटी कामगारांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे, ही संयुक्त कृती समितीची या ठिकाणी मागणी आहे. या मागणीला राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तातडीने चर्चा करून हे प्रश्न सोडवावेत अशी या ठिकाणी संयुक्त कृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.